बस आलेली आहे आमची राजापूरला जाण्यासाठी. आता आम्ही बसमध्ये चढणार आहोत. ठोंबरेवाडीच्या दीक्षित स्टॉपजवळून आम्ही ST पकडून आता राजापूरला चाललो आहे. राजापूरमध्ये एक उन्हाळे गाव प्रसिद्ध आहे आणि हा गाव तेथील गरम पाण्याचा झरा आहे. या गरम पाण्याच्या झऱ्यामुळे हा गाव पूर्ण राजापूर शहरामध्ये प्रसिद्ध आहे. आता आम्ही आलेलो आहोत राजापूरच्या बाजारपेठेमध्ये. राजापूरच्या बाजारपेठेच्या वरच्या साईडला राजापूर डेपो आहे आणि आम्ही आलेलो आहोत बाजारपेठेमध्ये. आणि बाजारपेठेमधून आता आम्ही रिक्षा पकडून या उन्हाळे गाव आहे आणि गरम पाण्याचा जो झरा आहे त्या गरम पाण्याच्या झऱ्याजवळ आम्ही आता निघालेलो आहोत. राजापूर तालुक्यातील उन्हाळे हे गाव आहे. तिथे असणाऱ्या गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्ध आहे. या झऱ्यामुळेच या गावाचे नाव उन्हाळे असे पडले. या झऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे इकडे 24 तास, ते पण अगदी 12 महिने गरम पाण्याचा प्रवाह वाहत असतो. पावसाळा असो किंवा हिवाळा, या पाण्याचे तापमान कधीही बदलत नाही. सकाळी गावकरी येथे यथेच्छपणे आंघोळ करतात. इकडे स्त्रिया व पुरुषांना आंघोळ करण्यासाठी दोन विभाग आहेत. झऱ्यात आंघोळीला जाण्यासाठी खाली पायऱ्या उतरून जावे लागते. झऱ्याचे पाणी हे खूप स्वच्छ आहे. तुम्ही त्याचा वापर पिण्यासाठी सुद्धा करू शकता. झऱ्याच्या झोताखाली बसून एकदम रिलॅक्स फील होतं. येथील गावकरी असे म्हणतात की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्वचारोग असेल तर तो इकडे आंघोळ करून नाहीसा होतो. यासाठी तुम्ही स्वतः तिकडे जाऊन आंघोळीचा अनुभव घ्यावा लागेल. इकडे पावसाळी ऋतूत आंघोळीला जाऊ नका, कारण मागेच असणाऱ्या अर्जुना नदीला जेव्हा पूर येतो तेव्हा पुराचे सगळे पाणी झरा असणाऱ्या भागात जमा होते. म्हणजे तो दोन खोल विभाग आहेत त्याच्यामध्ये हे पाणी जमा होते. अशा स्थितीत आंघोळ करणे जवळजवळ अशक्य व धोकादायक आहे. त्यामुळे पावसाळ्यात तेथे आंघोळीला जाणे टाळा.
तसेच दुपारी 12 नंतर येथे आंघोळ करणे टाळा, कारण तेथील पाणी दुप्पट गरम गरम होते. ऑक्टोबर ते मार्च या काळात तुम्ही केव्हाही जाऊन आंघोळीची मजा घेऊ शकता. मे महिन्यातील सुट्ट्यांमध्ये तर तेथे आंघोळीसाठी लोकांची झुंबड झुंबड उडालेली असते. राजापूर शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असणारा हा झरा आहे. राजापूरचा अर्जुना नदीवरील पूल ओलांडून महामार्गावरून डावीकडे वळून राजापूर रेल्वे स्टेशनच्या रस्त्याने तुम्ही येथे पोहोचू शकता. झऱ्याच्या बाजूला श्री महालक्ष्मी देवीचे मोठे मंदिर आहे. आंघोळ उरकून मंदिरात देवीचे दर्शन घेऊन तुमचे मन नक्कीच येथे प्रसन्न होईल. कधी राजापूरला गेलात व मोफत गरम पाण्याच्या आंघोळीची सोय हवी असेल तर उन्हाळे हा पर्याय एक खूप चांगला पर्याय आहे.